भाऊ मुख्यमंत्री होणार, होणार म्हणजे होणार. पुन्हा येणार, पुन्हा येणार. देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ, देवा भाऊ, आमचा भाऊ.
एकच लाडका भाऊ, देवा भाऊ मुख्यमंत्री देवा भाऊ मुख्यमंत्री, एकच भाऊ, एकच नारा, एकच नारा.
होणार म्हणजे होणार, होणार म्हणजे होणार. भारत.
विधानसभा दोन हजार चोवीस नुकतीच पार पडलेली आहे आणि महायुतीला देदीप्यमान अशा प्रकारचं यश यामध्ये मिळालेलं आहे. राष्ट्रवादी असो, शिवसेना आमच्याबरोबर आमचे मित्र पक्ष असो, यांच्या संगतीनं आम्ही चांगल्या मताधिक्यानं आज निवडून आलेलो असल्या कारणामुळं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची साहजिकच इच्छा आहे की महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि एक चांगलं गतिमान अशा प्रकारचं शासन, ज्यांना यापूर्वीचा चांगला अनुभव आहे, असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उर्फ देवाभाऊ हे मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची इच्छा आहे. आणि म्हणून माळीवाडा गणपती श्री विशाल गणरायाला आम्ही साकडं घातलेलं आहे, त्याला आम्ही आवर्तनं केलेली आहेत आणि त्याची आरती करून त्यांना इच्छा व्यक्त केलेली आहे की आमच्या देवाभाऊंना मुख्यमंत्री करावं आणि या महाराष्ट्राला एक विकसित महाराष्ट्र म्हणून त्याच्याकडं येणाऱ्या काळामध्ये पाहिलं जाईल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला देवाभाऊंकडून आहे. आणि म्हणून विकसित भारत विकसित महाराष्ट्र ही त्यांच्याकडून हो अशा प्रकारची इच्छा आमची आहे.